निवडणूक आयोगाने निवडणूक आयोगाचं काम करावं आणि सरकारने सरकारचं काम करावं. या दोन सेपरेट इन्स्टिट्यूशन्स आहेत. निष्कारण सरकारने मध्ये पडून नाही ते असं वोटिंग झालं, तसं वोटिंग झालं, इतके वाजता इतकं झालं, तुमचं काम नाही ते, ते निवडणूक आयोगाचं काम आहे. आणि 76 लाख, सर्वात महत्वाचा मुद्दा जो राहुल गांधींनी पुढे आणलाय तो हा आहे, 5 वर्षात जेवढी मतं रजिस्टर झाली नाहीत तेवढी 5 महिन्यात झाली. ही निवडणूक आयोगाची क्षमता आहे की अकार्यक्षमता आहे? अकार्यक्षम असलेला निवडणूक आयोग कार्यक्षम होतं आणि 5 महिन्यात 5 वर्षाचा बॅकलॉग भरून काढतोय, कसं शक्य आहे? एवढे फॉर्म्स आले कुठनं? एवढे फॉर्म भरले कोणी? हे मानवी हाताला शक्य नाही, ते कसं काय तुम्ही करून दाखवता? हे 76 लाख वगैरे सगळं बोगस होतं. माझ्या मतदारसंघामध्ये एका एरियामध्ये 17,000 वोटर आहेत, 17,000 वोटर एका चाळीच्या नावावर. रशीद कंपाऊंड नावाची चाळ आहे आणि हा नाव रशीद कंपाऊंड, ते नाव रशीद कंपाऊंड, हे नाव रशीद कंपाऊंड, शोधायचं कुठे? तो आहे कोण? काय आता नाही ना पत्ता नाही. राहुल गांधींनी पण काल तेच सांगितलं की शिर्डीमधल्या एका चाळीमध्ये 5,000 नावं एका बिल्डिंगमध्ये. असं प्रत्येक जिल्ह्यात झालंय आणि खास करून बीजेपीचे जे मतदारसंघ आहेत तिथे तर झालंच झालंय.